जय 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 शिवाजी जय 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 भी हो बुध मानो साढ़े तीन से वर्षा अधिक दिल्लीच्या बासाच्या नोकरीला लाद घालून कविभूषण देवळला किल्ले रायगड येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी आले होते त्यावेळेला भूषण यांनी असं म्हटलं होतं काशी की कला जाती मथुरा मस्जिद वस्ती काशी की कला जाती मथुरा में मस्जिद वस्ती अगर शिवाजीला होते तो सुनतिया सबकी होती सुनतिया सबकी होती हे साडेतीनशे वर्षाच्या अगोदर कविभूषण यांनी म्हटलं होतं त्या छत्रपती शिवाजी महाराजांना देखील मान्यवंद देतो शाहू फुले आंबेडकर शिवसेना प्रमुख यांना मानवंदना देतो आणि व्यासपीठावर बसलेले आदरणीय मुख्यमंत्री साहेब आदरणीय तटकवी साहेब आदरणीय आपल्या सगळ्या दोन्ही जिल्ह्याचे लाडके कुणाकुणाला एक पण जिल्हा मिळत नाही पालकमंत्री म्हणून पण त्यांना दोन दोन जिल्हे मिळले आहेत पालकमंत्री म्हणून असे पालक मग नसीवाल आमचे सामंत साहेब आमचे तटकवी साहेब तटकवी साहेब तुम्ही काळजी करू नका एकनाथ शिंदे साहेब बसलेले आहेत आमचा शिंदेसाहेबांच्या वरती पूर्ण विश्वास आहे आणि पुन्हा रायगड गार जिल्ह्याने महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अधिक जास्त मताने तुम्ही खासदार म्हणून निवडून आल्याशिवाय लहान नाही असे साहेब ज्या व्यासपूर्वी बसली सगळी मान्य मंडळी आता उद्याची हेडिंग आताची हेडिंग हीच म्हणावी आहे बघा तुम्ही मला माहिती आहे बांधाणू भेणीन आणि म्हाता पहिल्यांदा इतक्या मोठ्या संख्येने बॉनपस झाल्याबद्दल मला वाटतं आतापर्यंतच्या दापोलीच्या सभेमध्ये एकावर भेक करणारी सभा पहिली ही सभा आपली असेल आणि म्हणून इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि उद्धव ठाकरेला सांगतो तुमचे कोण चमचे असतील इथले त्याला पाठवा त्याचे व्हिडिओ काढा आणि गपचूप बघा योगेश कदमची ताकद दापोली मतदारसंघामध्ये काय आहे ते एकदा बघून घ्या हो शिंदे साहेब हे सुद्धा ठाकरे योगेश दादाला संपवण्यासाठी त्याने ते प्रयत्न केले होते ज्या राजकारणाचा पूर्ण संपून टाकायचं त्यावेळेला तुम्ही तो निर्णय घेतला नव्हता त्यावेळेला तुमचा बंडोखोरीचा निर्णय झाला नव्हता तुमचा म्हणण्यापेक्षा आपला बंडोखोरीचा निर्णय झाला नव्हता उठाव उठाव ज्या उठावाची नोंद सबन चाळीस देशांनी घेतली तो उठाव झाला नव्हता त्याच्या आधी या अनिल परबला हाताशी पकडून हे तुमचं राष्ट्रवादीचं त्यावेळेच माझी माकड झालं ते कोणते गावठी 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 त्याला हाताशी पकडून माझ्या योगेशदानाला पूर्णपणे राजकारणचा संपवण्याचा विडा सुचवला होता उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे त्यावेळेला हॉस्पिटल होते आणि हॉस्पिटलमध्ये सभा घेत होते मीटिंग घेत होते योगेशला कसं संपवायचं कसं कटकाला सांग ते हॉस्पिटलला चाललं होतं त्या मिटिंगमध्ये होते सुमा देसाई त्या मिटिंगमध्ये होता अनिल पगार त्या मिटिंगमध्ये विनायक राऊत पाच लोक होते पण विनायक राऊतांनी त्यावेळेला योगेश डॉक्टरची बाजू घेतली होती मला जी आपली माहिती आहे ती अंदाजी बात त् आहे कसं संपवायचा तिथं त्या हॉस्पिटलमध्ये उद्धव ठाकरे असताना तिथं त्यांनी प्रत्येकाला चिठ्या दिल्या चिठ्या आणि तो मतदान घेतलं योग्य बाजूने कोण कोण आहे आता मी तुला कधी बोललो नाही कधी बोललो नाही अगं कशासाठी अगं नवीन निवडून आणला तळून आमदार तिथं राष्ट्रवादीचा भगवा झेंडा राष्ट्रवादीचा झेंडा होता तर राष्ट्रवादीला जाणून त्यावेळेच्या तर कसा तुमच्या नाही समज नको समज नको त्यावे त्या राष्ट्रवादीला काढून तुमच्या आमदाराला काढून त्याच्या अरे उद्धव ठाकरे त्याची तुला जाणीव नाही तुझ्या आमदारला तू फसवतोस तुझ्या आमदारला तू फसवतोस संपवतोस हा कुठला नेता जगामध्ये त्याचं नाव उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे त्याचं नाव मुंबईमध्ये हा पुतळा बनवला इथं अंग बसवला आज जाऊन त्या पुत्राच्या खाली जाऊन बघा योगेश कदमचं नाव कुठे लिहिलं आहे ते जाऊन बघा एवढी मोठी बेमानी एवढी मोठी बेमानी जो मुलगा काम करतोय इथं तुमचा पक्ष मोठा बनवतोय लातूर दिवस काम करतोय तुम्ही त्याला संपवतोय तटकेव साहेब तुम्ही त्याला किती साथ तुम्हाला माहित नाही पण या दापोलीच्या नगर पक्षावरती शिवसेनेचा भगवा झेंडा फडकत होता उद्धव ठाकरेंनी एवढ्याच कदमला बाजूला करून तुमचा राष्ट्रवादीच्या हातामध्ये ती नगर दिली तुमचे आभार मानतो ते अशी तुम्ही चांगला निर्णय घेतला आभार आणि बघा मी बोललो मी भाजपच्या बाबतीमध्ये बोललो नाही भाजपच्या वयुष्य नेत्यांच्या बाबतीमध्ये बोलून नाही शिंदे साहेब हे तटके साहेबांना यायला सांगा भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस इथे येऊन आज देखील त्यावेळेला उद्धव ठाकरे कडून संपवण्याचा प्रयत्न चालू होता आज इतिहासाला इथल्या भाजपकडून प्रयत्न चालू आहे कोण तो येऊन <laughs> <कोन> चावण तो इथून हा पंधरा कोटीचं कामं घेतो कोणतं ठाण्याचा भाजपचा आमदार केळकाव तो येऊन भूमिकृत करतो स्थानिक आमदार बाजू ठेवून कोणतं गोव्याचा मुख्यमंत्री तो इथं येऊन दारपोडी देऊन शिवसेनेच्या लोकसभेच्या जाग्यावरती अधिकार सांगतो चाललंय काय तुमचं तुमचं चाललंय काय शिंदे साहेब होय संख्या कमी असताना तुम्हाला मुख्यमंत्री बनवला पण जिवसेनेला चाळीस आमदार आणि तेरा खासदार आणि दहा पक्ष घेऊन उद्धव ठाकरे सगळ्या गद्दाराला धडा शिकवण्याचं काम हे फक्त एकनाथ शिंदेच करू शकतात अनेक कोणाशी टाकत नव्हती होय या मच्छी महासाहेब तिथं वाढे आला फॅग वादे आला आमच्या कोकणातला सगळा मच्छीमार माल होता देशात अडगा लागला होता सगळ्यांची घरे अवदास झाली होती त्यावेळेला शरद साखे ज्येष्ठ नेते ऐंशी ब्याऐंशी वर्षाचे इथं येऊन चार दिवस बसले होते कोकणामध्ये योग्य असताना यांनी व्यासन दिवस काम केलं त्यावेळेला देखील अजितदादांनी मदत केली योग्य असताना मला ते सांगितलं पाहिजे आणि इथं प्रचंड अशी मिळत घेऊन आमच्या मच्छीमारांची घर हो पुन्हा उभी हो केली पण शिंदे साहेब हा मुख्यमंत्री होता उद्धव ठाकरे आणि त्याचा पिल्लू त्याचा कुंटून उडतंय का असं हे सगळे दोघे आले नाही तिथं बघायला कोकणच्या मच्छीमारांचे आस्वाद घुसण्यासाठी ज्या उद्धव ठाकरे का आता सगळ्या ठिकाणी सभा घेतोय सगळ्या ठिकाणी पाळतोय ते पाळायला तुम्ही लावलं त्याला आता तुमच्यामुळे तो पळतोय तुम्ही त्याला फाय गाडीत लावतो सिद्ध अडीच वर्ष मुख्यमंत्री होता दोन वेळेला फक्त मंत्रालयामध्ये आला माणूस आणि आता मोठमोठे गप्पा हाणतोय चौदा तारखेला म्हणजे आपूलला येणार आहे शिंदे साहेब बाबा का मध्ये येऊ नको आता तुला दंड असेल शिंदे साहेब चौदा तारखेला चौदा तारखेला पुन्हा उद्धव ठाकरे इथं येतोय माझी उतराट उद्धव ठाकरेला जाहीर हवा नाही थिम्मर असेल या सेवा इथं सभा लाव आणि किती लोक इथं स्थानिक सभा लावली तर उभ्या महाराष्ट्रातून सगळं आणली होती उभ्या महाराष्ट्रातून अख्ख्या महाराष्ट्रातून जसं काय अवसर का चालली होतो असं चालणारा होता मला बोलायचं होतं मला अधिक बोलायचं होतं आपल्याला आहे हेलिकॉप्टर उडणार नाही मग आपली इथं होईल हेलिकॉप्टर नाही उडाला तर आपला आपला वेळ आपला वेळ इतर अधिक आपला आम्हाला मिळेल मग तसं झालं सांगा तुम्ही <laughs> म्हणजे मग काय नाही माहिती का आज संध्याकाळी आम्ही गुहागरला सभा लावले त्या सगळेला पण तुम्हाला आम्ही घेऊन जाऊ तिकडे गोहागरला पण तटकरी साहेब मी आहे आणि उदय सामंत पण येत आहेत उदय सामंतला पण आपण पाठवा आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना विनंती आहे गवताला भाले फुटले पाहिजेत आपण कान पाहत आहे मला काय वाटतोय मला वाटतोय मी ऐकलं होत मी ऐकलं होत बाप सवाय बेटा होऊ शकतो योगेश कदमनी आपल्या बापापेक्षा दोन पावडं अधिक पुढे टाकून त्यांनी दाखवून दिले या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अभिनंदन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे होय अनेक पंतप्रधान पाहिजे शिंदे साहेब असा पंतप्रधान कधी पाहायला मिळणार ना नाही मोदी आणि शहाजी शहा साहेब या दोघांच्या कौतुत्वरती आमचा सगळ्यांचा विश्वास आहे संबंध कोकणाचा विश्वास आहे म्हणजे राम मंदिर असू देत तीनशे सत्तर कलाम असू देत चंद्रावती यान पाटीलचा असू देत संबंध जगामध्ये आर्थिक व्यवस्था पाचव्या नंबरचा का। आणून आपलं काम असू दे हे कर्तृत्व त्यांनी दाखवलं आहे त्यांनी दाखवलं आहे आणि म्हणून मी जी टीका केली इथले स्थानिक जे नेतृत्व आहे त्यांच्यावरती मी बोललो आहे त्यांच्यावरती बोललो आहे तटकवी साहेबांना तिकीट तुम्ही असताना आम्हाला काय काळजी आहे का त्याची शिंदेसाहेब असताना तटकवी साहेबांच्या तिकीटाची कुठला काळजी आहे का हो अजिबात नाही जे तुमच्याकडं मी आज मार टाकले कुठं काय ते सम वालो लोक विषय काफे चांगला माणूस आहे चांगली व्यक्ती आहे सिटिंग आहे आमचा रायगडचा मावळा आहे कोण गीते साहेब सहा वेळेला गीतेसाहेबांना निवडून दिली गीतेसाहेबांना कधी कुणी बघितलं का हो कधी पाच वर्षामध्ये एकदा हा माणूस निवडून गेला की पाच वर्षामध्ये कधीच नाही पुन्हा गीते दिसला की समजायचं लोकसभेची निवडणूक आली हे ठरलं नाही आणि मग काय कुणबी मगाठा कुणबी कुणबी आणि मगाठामध्ये वाट लावून द्यायची मी तुमच्या जातीचा आहे तुमच्या जातीचा आहे आणि म्हणून मी सांगितलं गीतेला सांगतोय आव्हान करतो आहे सहा वेळेला तुम्ही खता झालात तीन वेळेला मंत्री झालात या कुणबी समाजाची दोनशे मी कामाला लावली म्हणून जेव्हा साहेबांनी सांगितलं अगं मी राजकारण सोडून देईन मी राजकारण सोडून देईन मानवाला सोडून देईन मी काही नाही फक्त मला समाजाने निवडून द्या आणि मी निवडून गेलो की समाजाला ठेंगा एवढंच काम कितीचं हो जाओ कोणी याच्यातल्या किती भेटला भेटा जा कोणी मुंबईला जाऊन बघा दोन दोन तास खाली बसवतात खाली एक मडकं ठेवलेलं आहे मडकं पाण्याचं आणि त्याला एक ग्लास बांधून ठेवला आहे साखळीचा त्या ग्लासानं पाणी प्यायचं आणि व जायचं घरामध्ये पाणी नाही चहा नाही नाश्ता नाही त्या ग्लास का बांधून ठेवला आहे तो ग्लास पण घेऊन गेला मग हो मुस्करी नाही हो तटकरी साहेब लक्ष द्या गडबड होईल आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना भगिनींना सांगेन आज मला आनंद झाला ही ताकद ताकद शिवसेनेची आहे ही ताकद भगव्या झेंड्याची आहे ही ताकद एकनाथजी शिंदे यांची आहे ही ताकद आमदार योगेंद्र कदमची आहे ही ताकद पालकमंत्री आमचे उदय सामंत यांचे आहे आणि ताकद तटकर साहेब तुमची पण आहे तुमचे पण आहे काळजी नका करू तुम्ही काळजी घेऊ नका तुम्ही आणि म्हणून माझ्या सगळ्या बांधवांना सांगेन याहीपेक्षा अधिक आपण आज निर्णय घेऊन टाकू आज आपण निर्णय घेऊन टाकू संबंध महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका होतील त्या सगळ्यात जास्त मत आपण एकनाथ शिंदेना दिल्याशिवाय राहणार नाही असा निर्णय आपण आज या घेऊन टाकू आणि नुसता निर्णय घेतला तर चालणार नाही ना एकनाथ साहेबांनी आतापर्यंत प्रयत्न केलेच नाही पण योगेश दादानी जे जे मागितले ना ते सगळे साहेबांनी दिले सगळे शिंदे शिंदे साहेब कोकणाच्या वतीनं तुमचा मी आभार मानतो इथं अनिल बाबा पालकमंत्री होता दादाला बाजूला ठेवून तो सगळ्यांना फंड देत होता संपवायची योगेश कदमला स्थानिक आमदार असताना देखील आणि गद्दार कोण अगदी स्थानिक आमदाराला संपवण्याचं काम ज्या उद्धव ठाकरे केलंय तो उद्धव ठाकरे आहे गायने आपल्या वडिलांचं ज्या शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं मी जिवंत असेपर्यंत काँग्रेस सोबत कदापि जाणार नाही शिवसेना प्रमुखांनी शिवाजी पार्कच्या जाहीर सभेत सांगितलं होतं मी जिवंत असेपर्यंत मी काँग्रेस सोबत कधीच जाणार नाही आणि मला त्या काँग्रेस सोबत कधी जाण्याची वेळ आली तर माझं शिवसेना नावाचं मी दुकान बंद करून टाकेल हे शिवसेना प्रमुखांनी सांगितलं होतं आणि त्याच्या मुलांनी काय केलं उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री बनण्यासाठी शिवसेना प्रमुखांच्या विचाराला मोठमाती देऊन शिवसेना प्रमुखांच्या पाठीत खंजे घुसून काँग्रेसचे पाय चाटून हा नानाट माणूस मुख्यमंत्री झाला खरा कधा या महाराष्ट्राचा उद्धव ठाकरे आहे हे मला इथं अभिमानाने सांगायला आहे होय सुरुवातीला सगळ्यांना वाटलं होतं मुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे बोळा आहे चव्या कसा आहे बोळ्या चव्यावर जाऊ नका उद्धव ठाकरे का, का कपटी या संबंध जगात कोण मिळणार नाही मी जवळला पाहिले मी जवळला पाहिले मी जवळला अनुभव घेतले मला कसा संपवायचा प्रयत्न केला अगो मनोज जोशीना त्या व्यासपीठावरला अपमानित करून खाली पाठवला नवलकरांची काय अवस्था केली मी पाहिले सपोदरांची अवस्था काय केली मी पाहिलं आहे दत्ताजी साहेबांची अवस्था काय केली मी पाहिलं आहे रामदास कदमची अवस्था काय केली तुम्ही मी पाहिलं आहे गजां कवतिकांची कर अवस्था वाट करून टाकली आमच्या लावतींची अवस्था वाट करून टाकली एकनाथ शिंदेसाहेबांना बाजूला केलं कधी नाही घेतला होती एकनाथ साहेबांनी तुम्हाला तिथे कल्पना नाही दोन वाजता मला एकनाथ साहेबांनी फोन केला भाई मी निघालो मला आत्मान सांग झाला नाही मी मराठ आहे दोन वाजता तो दिवस कदापि विसरणार नाही तिघाचा मी कदापि विसरणार नाही फंड करता तुम्ही आम्हाला अरे आम्ही चाळीस चाळीस केशे हो चांगला घेतल्या दादा वेळ जेल भोगले हो आणि म्हणून तुम्ही आज त्या गादीवर बसलात तुमचं काय योगदान आहे पोपटपंची दुसरी तोंडाची पोपटपंची तुमचं चालते काही नाही लवकरच तुम्हाला ना कळेल उद्धव ठाकरे दिवा विस्ताना फडफडतो तशी तुमची अखेरची शेवटची फडफड आहे पाल चपटी फुडबळते तशी तुमची शेवटची शेफ्टी वडवळते एकनाथ शिंदे यांच्या नादाला लागाल खबरदार खबर कदम त्यांच्या पाठीशी अनेक मावळे पाठीशी उभे आहेत अधिक बोलणार नाही शिंदे साहेबांना मुंबईत जायचं आहे तिकडे त्यांनी कार्यक्रम घेतलेले आहेत शिंदेसाहेबांना विनंती आहे गपचुप शक्य झालं तर थांबतालं तर बघा आम्ही पाहून यायचं नाही तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा पुन्हा धन्यवाद असेच योगेश दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि संबंध महाराष्ट्राला दाखवून द्या की हा दापोली मतदारसंघातला प्रत्येक माणूस हा योगेश कदमच झालेला आहे शिवसेनामय झालेला आहे भगवामय झालेला आहे आणि हा शिवसेनेचा भगवा झेंडा आई तुळजा भवानीचा भगवा झेंडा संत गास्त संत गामदासांनी छत्रपतींच्या हातात दिलेला भगवा झेंडा अरे हजारो वर्षाच्या आधी भगवान श्रीकृष्णाच्या फडत असला हा भगवा झेंडा हा शिवसेना प्रमुखांचा भगवा झेंडा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा हा मावळ्यांचा भगवा झेंडा हा तुमचा आमच्या शिवसैनिकांचा भगवा झेंडा पुन्हा या दापोलीच्या मतदारसंघावरती दौला फडकावा धन्यवाद जय हिंद जय भीम जय महाराज धन्यवाद